नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर सध्या आपले याच योजनेवरती सर्वात जास्त व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, कारण का महिलांना प्रश्नच एवढे आहेत ना की त्याचे उत्तर आपण वारंवार देतोय आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते सर्व व्हिडिओ तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरावरती आहेत. आपण विनाकारण काहीच माहिती देत नाही. तुम्ही जे प्रश्न मला विचारताय त्याच प्रश्नांवरती आपण उत्तरं देतोय. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे. ज्या महिलांकडे राशन कार्ड नाही त्यांनी कुठले डॉक्युमेंट्स द्यायचं आहे आपण ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बऱ्याच महिलांच्या आपल्याला कमेंट आल्या आणि एक ताई अशा आहेत ज्यांच्या अकाउंटला त्यांच्या शेतीच्या उत्पन्नाचे आठ लाख रुपये होते म्हणून त्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळाला मिळालेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, आपण कालही त्या व्हिडिओमध्ये ही कमेंट घेतली होती, आज परत घेतोय. तर सर्व महिलांनी आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. बऱ्याच महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले, बऱ्याच महिलांचे फॉर्म आहेत ते पेंडिंग आहेत, बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहेत ते अजून अप्रूव्ह झाले नाहीत, बऱ्याच महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत तरी पैसे आले नाही, बऱ्याच महिलांचे आधार सीडिंग सुद्धा बँकेत आहेत तर त्यांनाही अजून पैसे नाही आली. काय कारण आहे, काय कारण आहे? तर अशा एवढ्या सगळ्या कमेंटवरती, एवढ्या सगळ्या तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. बरोबर, आपल्या व्हिडिओला शेअर जास्त करा, कारण काही माहिती जी आपण देतोय ते जेन्युइन माहिती आहे आपली, जी काही खरंच डॉक्युमेंट्स लागणार आहेत किंवा खरंच ज्या महिलांना अडचणी येत आहेत. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा बऱ्याच महिला आहेत त्यांचे प्रश्न मला व्हॉट्सअपला येत आहेत, बऱ्याच महिलांचे मला कॉल येत आहेत, बऱ्याच महिला महाराष्ट्रामध्ये मला भेटायला सुद्धा बोलवत आहेत, ताई तुम्ही आमच्याकडे भेटायला या, तुम्ही आमच्याकडे भेटायला या, तुम्ही खूप चांगलं काम करताय. तर नक्कीच आपण एकदा सगळीकडे फिरणार आहोत, एक दौरा काढून की एक एक दिवस आपण सगळीकडे महाराष्ट्रात फिरणार आहोत, आपलं ठरलंय. पण अजून तारीख निश्चित नाही. जेव्हा मी भेटणार असेल तेव्हा नक्कीच तुम्हा सर्वांना भेट भेटेन मी तुमच्या गावामध्ये आल्यावर. तसं मी अगोदर व्हिडिओ अपलोड करत जाईन, एखादी रील्स वगैरे मी येते या गावामध्ये म्हणून, तर तेव्हा नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जेव्हा मी तो व्हिडिओ किंवा ती रील अपलोड अपलोड करेल की मी तुमच्या गावात येते, तर तेव्हा तुम्हाला तो आपला जो व्हिडिओ आहे तो पाहायला मिळेल आणि तुम्ही मला मी ज्या ठिकाणी येणार आहे त्या ठिकाणी तुम्ही मला भेटायला येऊ शकता. तर आपला हा असा व्हिडिओ आहे आजचा. तर नक्कीच चला प्रश्नांवरती आपण आता उत्तरांना सुरुवात करूया. तर बघा, सर्वात पहिला प्रश्न आलाय की खूप महिलांचे फॉर्म आहेत ना ते पेंडिंग आहेत. तर मी अगोदर पण सांगितलंय, परत सांगितलंय, तुमचा फॉर्म पेंडिंग काय आहे, कशामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग आहे जरा चेक करा. काय करायचं आहे, तुम्ही जर नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरलाय तर तिथे परत एकदा लॉग इन करा, ज्या नंबरवर तुम्ही फॉर्म भरलाय लॉग इन करून परत व्ह्यू रिझनवर जायचं आहे. व्ह्यू रिझनवर जाऊन तुमचा फॉर्म पेंडिंग का दाखवतोय ते पाहायचं आहे आणि त्याप्रमाणे सर्व प्रोसेस करायची आहे. म्हणजे अजून त्याचे बरेचसे अर्थ आहेत की तुमचा फॉर्म का पेंडिंग आहे, तो अजून पुढे पुढे अजून तो रिव्ह्यूसाठी गेला नाही, कशामुळे पेंडिंग आहे, कुठले डॉक्युमेंट्स नाही म्हणून पेंडिंग आहे, काय रिझन आहे ते व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करायचं आहे. तर ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांच्यासाठी. बऱ्याच महिलांचे फॉर्म जे आहेत ते अप्रूव्ह झालेत पण त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत. तर बघा, इथं मी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा नमूद करणार आहे. काय करायचं आहे, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय तर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय ऑनलाईन तिथं जायचं आहे. त्या ठिकाणी तुमच्या फॉर्मचं स्टेटस, म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरलाय ऑनलाईन तर तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे ते पाहायचं आहे. म्हणजेच तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेला दाखवतंय. काय झालंय, बऱ्याच महिलांचे जे अकाउंट आहेत ना ते आधार सीडिंग बंद अकाउंटला दाखवत आहेत आणि बऱ्याच महिलांचे बंद अकाउंटला पैसे गेले, त्यांना कळतच नाहीये हे. आणि बऱ्याच महिलांचे मला काल सुद्धा कमेंट होते की ताई आमच्या मायनस अकाउंटला पैसे गेलेत. तर वारंवार सांगतोय आपण की मायनस अकाउंट असेल तर त्याला तुम्ही तुमचं आधार सीडिंग जर मायनस अकाउंटला दाखवत असेल तुमच्या फॉर्मच्या स्टेटसमध्ये तर तुम्ही ते मायनस अकाउंट जे आहे ते बरोबर करून घ्यायचं. तिथं जी काही रक्कम लागत असेल तुम्हाला हजार पाचशे रुपये ते त्या बँकेत नेऊन भरायचे आहेत आणि तुमचं अकाउंट जे आहे ते व्यवस्थित क्लिअर करून घ्यायचं आहे. कारण जर तुमचं अकाउंट तिथं आधार सीडिंगला दाखवत असेल तर त्याच अकाउंटला तुमच्या पैसे येणार आहेत. म्हणून मी वारंवार सांगतेय, फॉर्मला स्टेटस पहा, बँकेचा काय दिसतोय, कुठल्या बँकेचं तुमच्या अकाउंट दाखवतोय. तर नक्कीच हे काम करा महिलांनो, खूप महत्वाचं काम आहे हे. तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेत दाखवतंय ते चेक करा, बंद अकाउंटला दाखवतंय की मायनस अकाउंटला दाखवतंय. अजूनही महिलांचे तेच प्रॉब्लेम चालू आहेत. वारंवार आपण सांगतोय की जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, तुम्ही या योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. पण जर काही प्रॉब्लेम असेल तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला किंवा तुमच्या बँकेमध्ये जाऊन चेक करायचं. बघा, हा सर्वात महत्वाचा मुद्दा मी पहिलं पण सांगितलाय, परत सांगते, हे डीबीटी द्वारे तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. म्हणून आपण बँकेला आधार सीडिंग करा सांगतोय, बरोबर. डीबीटी म्हणजे काय असतं, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच सरकारकडून डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, त्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डीबीटी असं म्हणतात. याचा अर्थ असा आहे, त्यामुळे तुमचं अकाउंट डीबीटी करून घेणं खूपच महत्वाचं आहे, म्हणजेच आधार सीडिंग करून घेणं महत्वाचं आहे. तर हे सर्वात महत्वाचा मुद्दा आणि सगळ्यात जास्त मला याच विषयावर कमेंट आहे की आम्हाला पैसे मिळाले नाही, पैसे मिळाले नाही, फॉर्म वापरला आहे. तर नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर नक्कीच बघा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, बरोबर. तिसरी तिसरा जो प्रश्न आहे की ताई आमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, मी त्याला परत तेच उत्तर देते. एडिटचं ऑप्शन दिलं तर एडिट करा, नाही दिलं तर रिसबमिटचं ऑप्शन असेल तर रिसबमिट करा, किंवा जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झालाय कायमस्वरूपी तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला एक टेक्स्ट मेसेज आला असेल की तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट झालेला आहे, बरोबर, तर ते चेक करा एकदा आणि त्याप्रमाणे सर्व प्रोसेस करून घ्या ना तुम्ही. आणि मेन म्हणजे ना अजून महिलांना एडिटचं ऑप्शन दिलं नाही बऱ्याच महिलांना आणि रिसबमिटचं सुद्धा ऑप्शन दिलं नाही, त्यामुळे थोडं शांत राहा. जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर नक्की तुम्हाला पैसे मिळतील, हे आपण आधीही सांगितले, आपण परत सांगतो, बरं बरोबर. तर नक्कीच तुम्ही जे मी सांगितलंय ते करायचं आहे. फॉर्मचा स्टेटस पाहायचा आहे, बँकेचा काय प्रॉब्लेम आहे ते पाहायचं आहे. तुमचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झाला तर तो तुम्हाला टेक्स्ट मेसेज जो आलाय किंवा तुमच्या व्ह्यू रिझनवर जावा फॉर्ममध्ये, जिथे फॉर्म भरलाय ना ऑनलाईन तिथे व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करा की तुमचा फॉर्म कशामुळं रिजेक्ट झालेला आहे. हे खूप आणि सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे, तर तुम्ही ते करायचं आहे. दुसरं म्हणजे मग अशी मी सांगितलेल्याप्रमाणे की बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की राशन कार्ड नाही, मग आम्ही कुठलं डॉक्युमेंट्स द्यायचं, काय करायचं आम्हाला समजत नाही. जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल, बरोबर, जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर तुम्ही स्वघोषणापत्र द्यायचं आहे, बरोबर. स्वघोषणापत्र म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन तुम्हाला करायचं आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, गुगलवर जावा, तिथे तुम्हाला फॉर्म येईल, त्या फॉर्मची पीडीएफ करा आणि तो फॉर्म डाउनलोड करून घ्या आणि तो फॉर्म तुम्ही व्यवस्थित तिथं जी माहिती भरायला सांगितली आहे, तुमची उत्पन्न, तुमचं नाव, पतीचं नाव किंवा वडिलांचं नाव, जे काही माहिती त्या फॉर्ममध्ये आहे तसा तो फॉर्म भरून राशन कार्ड नसेल तर त्याच्याऐवजी तो फॉर्म भरायचा आहे, म्हणजेच स्वघोषणापत्र आहे ते ते भरायचं आहे तुम्हाला. तर नक्कीच हे खूप महत्त्वाचे अपडेट आहे. हे सर्व राशन ज्यांच्याकडे राशन कार्ड नाही त्यांच्यासाठी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मला बऱ्याच ताईंचा काल प्रश्न होता की आमच्याकडे राशन कार्ड नाही, राशन कार्ड नाही, तर त्याच्यावर आपण हा व्हिडिओ बनवला आणि लिंक सुद्धा दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर नक्कीच त्या लिंकवर जाऊन तो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तो स्वघोषणापत्र भरा. बघा, आपण सगळ्या तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन एक एक करून शोधतोय आणि देतोय तुम्हाला, बरोबर ना. घेणार आहोत तो प्रश्न असा आहे की ताई आता तारीख संपली का फॉर्म भरायची, आता भरता येणार नाही का? तर मी अगोदरच्या व्हिडिओत पण सांगितलंय, परत सांगते, तुम्ही या महिन्यात सप्टेंबरमध्ये फॉर्म भरू शकता, पण असं अशी कुठेही घोषणा झालेली नाही अजून तरी की ज्या महिलांनी या महिन्यात फॉर्म भरले सप्टेंबर महिन्यात त्यांना बाकीच्या जुलै ऑगस्टचे पैसे मिळतील का नाही, म्हणजे त्यांनी अजून सांगितलंच नाही की मिळतील पण आणि मिळणार पण नाही. त्यामुळं आपण आता सध्या त्याच्यावर काय बोलू शकत नाही की मिळतील पण तुम्हाला नाही मिळणार पण, बरोबर ना. पण त्याचा जी आर आलाय की ह्या महिन्यात तुम्ही फॉर्म भरू शकता, तर हा पूर्ण महिना तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हा तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील, जसं मी सांगितलंय राशन कार्ड वगैरे सर्व, त्याचा व्हिडिओची लिंक पण आपण दिलेली आहे की डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत, तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याप्रमाणे तुमचा फॉर्म भरा आणि ह्या महिन्यात भरले तरी चालणार आहेत. पण त्याच्या अगोदर तुमचं आधारचं व्यवस्थित क्लिअर करून घ्या सर्व जे काही प्रॉब्लेम, मायनस अकाउंट, बंद अकाउंट, डीबीटी लिंक नाहीये, आधार सीडिंग नाही, जसं आधार केवायसी नाही, सगळं काही व्यवस्थित करा, फॉर्म भरा, म्हणजे काय प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे त्या ताईंचा मला वारंवार कमेंट येते, तर मुद्दाम आपण त्यांची कमेंट घेतलेली आहे. तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, करून त्या ज्या ताई आहेत त्यांना थोडंसं आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मदत मिळेल, तर सरकारपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. तसं मी मुख्यमंत्री साहेबांना पण टॅग केलेलंच आहे, पण तुम्ही पण या व्हिडिओला शेअर करा जेणेकरून त्या ताईंचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, बरोबर.
तर त्या ताईंचं असं म्हणणं आहे, त्यांनी गावाचं नाव काही मला सांगितलेलं नाही अजून तरी, पण जर सांगितलं तर आपण गावाचं नाव नंतर डिस्क्रिप्शनमध्ये देऊया. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ताई माझ्या अकाउंटला आठ लाख रुपये होते आणि ते जे ते जे आठ लाख रुपये होते ते माझ्या शेतातनं जे उत्पन्न मला मिळालं होतं त्या उत्पन्नाचे आठ लाख रुपये माझ्या अकाउंटला आले होते, त्याच्यामुळं माझा फॉर्म रिजेक्ट झालाय, मी योजनेचा लाभ घेऊ शकत नाही का, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी त्यांना याच्यावर काल उत्तर दिलं होतं की ताई तुम्ही जर हे अकाउंट दिलेलं आहे आपल्या योजनेसाठी, बरोबर ना, तर तुम्ही त्या अकाउंटला हे पैसे ठेवायला नव्हते पाहिजे. कारण का बघा, आता तुम्हाला सांगितलं होतं की त्यांनी अगोदर की तुम्ही तुमचं नवीन अकाउंट पर्सनली ओपन करायचंय आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय महिलांची ग्रोथ व्हावी, महिलांना आर्थिक हातभार मिळावा, महिलांचं महिलांनी स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्याच्यासाठी ही योजना लागू केली आहे. जर माझ्या अकाउंटला आधीच आठ लाख रुपये असतील तर मला त्या योजनेचा गरज काय आहे मला सांगा, असा अर्थ होऊ शकतो. आणि महत्वाचा मुद्दा, सरकारला कुठं माहिती तुमच्या अकाउंटला जे पैसे आहेत हे तुमच्या शेतीच्या उत्पन्नातनं मिळालेले आहेत, माहित नाही ना. माझ्या अकाउंटला जर आठ लाख रुपये आहेत तर सरकार काय समजणार आहे, अरे हे तर खूप पैसेवाले आहे. आणि या योजनेसाठी फक्त अडीच लाख रुपये उत्पन्न पाहिजे. किती? अडीच लाख रुपये, म्हणजे अडीच लाखाच्या आत तुमचं उत्पन्न पाहिजे. अडीच लाखाच्या आत वरती तुमचं उत्पन्न असेल तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आणि माझ्या अकाउंटला जर आठ लाख रुपये असतील तर मला सांगा मी कुठल्या अर्थानं मग अडीच लाखाच्या आत बसते? नाही बसत ना. मग सरकारला असं वाटलं की तुमचं उत्पन्न तर आहे ऑलरेडी, आणि जे आठ लाख रुपये तुमच्याकडे आले होते ना ताई, ते तुमच्या शेतीच्या कामातनं आले हे कसं सिद्ध करणार ना? हे पण नाही ना होऊ शकत. तिथं फक्त काय बघितलं जातंय, तुमच्या अकाउंटला आठ लाख रुपये आहेत, बस संपला विषय. ते कुठून आले काय आले त्याचा काहीच मुद्दा नाही. त्यामुळे मी अजून सुद्धा महिलांना सांगते, तुम्ही असं काही करू नका. तुमच्या अकाउंटला जर इकडनं तिकडनं कुठून पैसे आले असतील तर तसं काही तुम्ही अकाउंट देऊ नका. तर तुम्ही तुमचं सेल्फ अकाउंट द्या जिथं तुमचं उत्पन्न काहीच नाही. महिलांचं उत्पन्न काहीच नाही, त्याच्यामुळे तर महिलांना लाभ घ्यायचा आहे ना, ह्या योजनेचा मिळायचा आहे, बरोबर ना? ही योजना त्याच्यासाठीच आहे. तर हा खूप महत्वाचा मुद्दा मुद्दा आहे. तर नक्कीच ताई हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा. ताई तुम्ही सुद्धा शेअर करा, ज्यांचा हा आठ लाखाचा मुद्दा आहे, तर नक्कीच तुम्हाला काय असेल तो न्याय मिळेल. शक्यतो तुम्ही जर नाव वगैरे सांगितलं असतं मला तर आपण तुमचं नाव पण सांगितलं असतं, गावाचं नाव पण सांगितलं असतं, पण मला काही या गावाचं नाव त्यांनी सांगितलं नाही, त्यामुळे मी इथं शेअर करत नाही. पण नक्की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्या ताईंना काहीतरी त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि त्यांना जर फॉर्म रिसबमिटचा ऑप्शन जर आलं तर अजून चांगलं होईल. मग बघूया काय करता येतं. पण आता मला तर असं वाटतंय की नाही काही होऊ शकणार आहे, कारण का त्यांनी जरी आठ लाख रुपये दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर केले असतील तरी पण त्यांच्या अकाउंटला तिथं दिसणार आहे ना की त्यांच्या अकाउंटला आठ आठ लाख रुपये होते अगोदर, बॅलन्स दिसतं ना. जेव्हा आपण आपला आधार नंबर टाकतो, पॅन कार्ड नंबर टाकतो, तेव्हा आपलं डिटेल सगळं तिथं ओपन होत ओपनच होतात ना. असा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आठ लाखाचं त्यांच्याकडे ट्रान्झॅक्शन झालेलं पण दिसणार आहे ना. मेन मुद्दा हा आहे की ट्रान्झॅक्शन दिसणार पण आहे ना तिथं, की काय तुमची उलाढाल आहे.
त्यामुळे ताई तुम्ही जर हे अकाउंट योजनेसाठी वापरणार होतात तर तुम्ही तुमच्या अकाउंटला आठ लाख रुपये ठेवायला नव्हते पाहिजे, माझं असं स्पष्ट मत आहे. कारण योजनाच ही अडीच लाखाच्या आत आहे, तर तुमच्या अकाउंटला आठ लाख ठेवलेच का तुम्ही? तर बघा, प्रयत्न करू आपण जेवढा आपल्याला मदत करता येईल. नंतर परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचा मुद्दा घेऊ, पण तुम्ही मला तुमचं नाव, गावाचं नाव शेअर करा, म्हणजे आपण तुमच्या नावासकट आणि गावाच्या नावासकट तिथं उल्लेख करूया, म्हणजे तुम्हालाही काय जर योजनेचा लाभ घेता आला तर घेऊ शकता तुम्ही. तर हे सगळ्या महत्त्वाच्या अपडेट होत्या आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ताईंच्या खूप कमेंट येत आहेत मला की ताई थोडी दखल घ्या, दखल घ्या, म्हणून आपण परत या व्हिडिओमध्ये त्यांची दखल घेतलेली आहे. अजून कुणाचे असे काय प्रॉब्लेम असतील तर त्यांनी पण आपल्या चॅनलवरती नक्कीच कमेंट करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आपण तुमचे जे काही मुद्दे असतील त्याच्यावर व्हिडिओ बनवत जाऊ तुमच्या कमेंटवर, दोन दोन एक एक व्हिडिओ. तर नक्कीच तुम्हाला याच्यातनं खूप मदत मिळणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती याच योजनेवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.